मंडळी, धनंजय मुंडे यांनी शरद पवार पक्षाच्या गटात भरपूर दिवस काम केलं होतं आणि मात्र सुप्रिया सुळे आणि धनंजय मुंडे यांच्यात कुठेतरी वाद होता असं सुप्रिया सुळे यांनी आज एका भाषणात म्हटलं आहे. परंतु संतोष देशमुख हत्या प्रकरणात कुठेतरी धनंजय मुंडे यांचं नाव समोर आल्यानंतर त्यांच्यावरती चांगलाच वचपा निघाला. आज सुप्रिया सुळे यांनी अगदी खालच्या भाषेत धनंजय मुंडे यांच्यावरती टीका केली आहे. त्या म्हणाल्या, असल्या नालायक लोकांसोबत काम कसं करायचं, एका बायकोच्या गाडीमध्ये बंदूक ठेवतो असल्या माणूस हा बरं झालं पक्षातून बाहेर गेला, असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी खालच्या भाषेत धनंजय मुंडे यांच्यावरती टीका केली आहे. मंडळी, आम्ही तुम्हाला सुप्रिया सुळेंचा थेट व्हिडिओ दाखवू शकत नाही, परंतु त्यांची रेकॉर्डिंग आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. नेमकं सुप्रिया सुळे काय म्हणाल्या होत्या, तुम्हीच ते ऐका.
तर हर्षवर्धन भाऊ, लोकांच्या आपल्याकडून खूप अपेक्षा आहे. तुम्ही दोन आठवडे झाले हाऊस चाललंय, सगळ्यात जास्त महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स आहे का सरकारचा परफॉर्मन्स? अरे पहिल्या बॉलमध्ये शंभर दिवसाच्या आत एक विकेट घेतली आहे और अभी देखो देखो होगा है क्या, अजून विकेट काढू घाई नाही एक एक आणि सॉफ्ट टार्गेटच्या मागे नाही लागायचं. खेलना है ना तो तगड़े से खेलो, छोटा चुन्नू मुन्नू को छोड़ दो, उसको कोर्ट शिका दे. उगाच सगळ्यांना आपण वाईट आणि काही गोष्टी कोर्टात होतील त्या होतील. ते रामकृष्ण हरी आपले काका चव्हाण आहेत का नाही, पण आम्हाला पांडुरंगाची इच्छा, त्याची विकेट कोर्ट गेली. पण जे डबल डेंजरवाले आहेत ना त्यांच्या तर विकेट आपणच घ्यायच्या, त्याच्यात गंमत. गरीब कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना, महिलांना त्रास दिला ना तर राष्ट्रवादी काँग्रेस तुझी विकेट काढणार म्हणजे काढणार. आज नाही तीन महिने, मी तुम्हाला सांगते सहा महिन्यात अजून एक विकेट निघणार, इन ॲडव्हान्स नोटीस घेते. तुम्ही खूप खुश व्हाल, कारण का आदमी बहुत डरपोक आहे, सगळीकडे बायकोला पुढे करतो, स्वतः कुठे जातच नाही. आता सहा महिन्यांनी बोलू त्याच्याबद्दल. आता तुम्हाला कळलं का नाही मला माहिती नाही कोण आहे तो डरपोक. सगळीकडे बायकोला पुढे आणि बायकोच्या मागे लपून दाखवतो सगळं असं असं करून चालतं. अरे हिंमत आहे तो डंके की चोट पे लढणार, बायकोच्या मागे काय लपतो. आणि बायको एवढी कर्तृत्वान आणि चांगली तर हा बाबा कसा डरपोक निघाला देवाला माहिती नाही. असतात सगळे लोक असतात, पण ही लढाई खूप मोठी आहे आणि महाराष्ट्राच्या हिताची. त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपण लढतोय. हे विसरू नका. सत्ता येते जाते हो, कॉन्ट्रॅक्टनी घर नाही चालत. नंतर ते ईडी सीबीआय शंभर लफडे होतात, आपल्याला तसली लफडी नको. कष्टाने उभी करू, स्वाभिमानाने पक्ष वाढवू.
मंडळी, सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडे यांच्यावरती अगदी खालच्या भाषेत टीका केल्यानंतर असं दिसून येते की धनंजय मुंडे आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये हा वाद किती दिवसापासून होता. त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाकडे अगदी बारकाईने लक्ष देखील घातलं आहे. अद्याप स्पष्ट होते की धनंजय मुंडे आणि सुप्रिया सुळे यांच्यात कुठेतरी वाद होता, परंतु तो आता सुप्रिया सुळेंनी कुठेतरी त्याचा वचका काढल्याचं दिसून आलं. मंडळी, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि धनंजय मुंडे आणि सुप्रिया सुळे यांच्याबाबत तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. धन्यवाद.